सांगलीत बैलगाडी शर्यतीचा पार धुरळा चंद्रहारने उडवलाच आणि त्या दिवशी लाखो लोक त्या ठिकाणी आले आणि थरारक शर्यती झाल्या आणि लोकांनाही पाहायला मिळालं. बैलजोड्यांनी देखील भारी विजय मिळवला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढी गर्दी बैलगाडा शर्यतीत मी कधी पाहिली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि खरं म्हणजे तो काही नुसता खेळ नव्हता. आपल्या मराठमोळ्या मातीत हे बैल धावताना आपण पाहत होतो. ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे, ही आपण जोपासलीच पाहिजे. आणि म्हणून इतर जे काही खेळ नावारूपाला येत आहेत तसाच बैलगाडा शर्यत देखील नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न चंद्रहार करतोय. मी चंद्रहारचं मनापासून अभिनंदन करतो.